ध्वजारोहण या ठिकाणी करावं. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालंय.
विसर्जन.
यानंतर माननीय नामदार श्री
जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाल्यानंतर आपल्या देशाने सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, उद्योग अशा सर्व क्षेत्रात प्रगती साधली आहे. महाराष्ट्राने विविध क्षेत्रात अग्रेसर राहून देशाच्या विकासात भरीव योगदान दिले आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी शासन अविरत प्रयत्न करीत आहे. सर्वसामान्य नागरिक या विकासाचा केंद्रबिंदू आहे. मागासवर्गीय आणि दुर्बल घटकातील व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने शेतकरी, महिला, युवा वर्गासाठी अनेक महत्वाचे निर्णय घेतले आहेत. नारी शक्तीच्या सन्मानासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेतून प्रत्येक पात्र महिलेला दरमहा दीड हजार रुपये म्हणजेच एक वर्षात अठरा हजार रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सुमारे तीन लाख पंच्याऐंशी हजार महिलांना या योजनेसाठी अर्ज केले आहेत. पात्र महिलांच्या बँक खात्यावर लवकरच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्यात येणार आहे.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या ज्या महिलांच्या नावावर घरगुती गॅस जोडणी आहे अशा महिलांना या योजनेतून दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. इतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींना मोफत व्यावसायिक उच्च शिक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. जिल्ह्यात व्यावसायिक शिक्षण, उच्च शिक्षण घेणाऱ्या तीन हजार सातशे वीस मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. त्यांचे जवळपास अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचं शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ होणार आहे. यासोबतच इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलींना एस टी प्रवास मोफत करण्यात आला आहे. लातूर शहर महानगरपालिकेने महानगरपालिका क्षेत्रात नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वर्किंग वुमन्स हॉस्टेल सुरू करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात महिलांना या ठिकाणी प्रवेश मिळेल. त्यामुळे लातूर येथे शासकीय, निमशासकीय व सेवा क्षेत्रात कार्यरत महिलांसाठी निवासाची सुविधा उपलब्ध झाली आहे. युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आली आहे. त्यामुळे शिक्षित युवकांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळेल. सहा महिन्याच्या प्रशिक्षण काळात राज्य शासन दरमहा सहा ते दहा हजार रुपये विद्यावेतन देणार आहे. शेतकरी बांधवांसाठी साडेसात एच पी पर्यंत कृषी पंपाला मोफत वीज पुरवण्यात येणार आहे. यासाठी शासनाने मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जाहीर केली आहे. सुमारे एक लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. दर तीन महिना त्यांच्या अंदाजे सत्याहत्तर कोटी सत्तर लाख रुपयाचं वीज बिल माफ होणार आहे. सुरळीत वीज पुरवठा होण्यासाठी वीज वितरण व्यवस्था बळकट केली आहे केली जात आहे. नादुरुस्त विद्युत रोहित्र तातडीने बदलून मिळावे यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून दोनशे रोहित्र खरेदीसाठी निधी देण्यात येणार आहे. जिल्ह्यात फळबाग लागवडीला गती मिळाली आहे. गतवर्षी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून सातशे चाळीस हेक्टर तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतून एकशे ऐंशी हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड झाली आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोया सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. जिल्ह्यातील सहा लाख आठ हजार शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानातून सत्तर तलावातील सुमारे सदोतीस लाख घनमीटर गाळ उपसा करण्यात आला. यामुळे पाणीसाठ्यात तीनशे शहात्तर कोटी लिटरची लिटरची वाढ झाली. हा गाळ नऊ हजार पाचशे एकरवर पसरवण्यात आला.
आहे. त्यामुळे शेती सुपीक बनण्यात त्या ठिकाणी मदत झाली. वाढत्या वयामुळे वृद्धांना दिंगत्वाला समोर जावं लागतं. पासष्ट वर्षावरील अशा नागरिकांना व्हीलचेअर, श्रवणयंत्र यासारखी उपकरणे खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपयेपर्यंत मदत केली जाणार आहे. यासाठी शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. साठ वर्षावरील नागरिकांना मोफत तीर्थक्षेत्र यात्रा घडवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू केली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांची यात्रा घडवली जाणार आहे. अनुसूचित जातीमधील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडून मदत केली जात आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये इयत्ता दहावी नंतरचं शिक्षण घेणाऱ्या अकरा हजार नऊशे पस्तीस विद्यार्थ्यांना भारत सरकार शिष्यवृत्ती योजनेतून त्रेचाळीस कोटी सोळा लाख रुपये शिष्यवृत्ती मंजूर झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेतून पाच हजार सहाशे पासष्ट विद्यार्थ्यांना बावीस कोटी पासष्ट लाख रुपये रक्कम अदा केली आहे. मातंग समाजाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी शासनाने अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे आर्टीची स्थापना केली आहे. माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने त्या ठिकाणी घेतला आहे. ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी जळकोट आणि रेणापूर येथे संत भगवान बाबा मुला मुलींचे शासकीय वसतिगृह सुरू केले आहे. त्यामुळे मुलांचे शिक्षण अखंडितपणे सुरू राहण्यास मदत त्या ठिकाणी होईल. उमेद अभियानातून पाच वर्षात वीस हजार चारशे अठरा महिला महिला बचत गट स्थापन झाले आहेत. सोळा हजार सातशे गटांना एकावन्न कोटी सत्तावन्न लाख रुपये खेळतं भांडवल वाटप झाले आहे. तर पस्तीस हजार पाचशे अडतीस गटांना विविध व्यवसायासाठी पाचशे एकोणपन्नास कोटी सव्वीस लाख रुपये बँक कर्ज वितरित वितरण झाले आहे. जिल्हा परिषदेने अंगणवाडीमध्ये वन स्टॉप सेंटर सुरू केले आहे. यामध्ये आरोग्य तपासणी, लसीकरण, समुपदेशन, बाळंत विडा वाटप यासारख्या सेवा देण्यात येत आहे. त्यामुळे बालकाच्या आरोग्य आरोग्यात सुधारणा झाली आहे. तसेच एकशे सत्याहत्तर बालकांना असलेल्या दुर्मिळ आजाराचे वेळीच निदान होऊन त्यांना संदर्भ सेवा देण्यात आली आहे. जिल्ह्यातील तेरा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आठ आरोग्य वर्धिनी उपकेंद्रांना राष्ट्रीय गुणवत्तेचे मानांकन मिळाले आहे. आरोग्य वर्धिनी उपकेंद्रांना राष्ट्रीय मानांकन मिळालेला लातूर हा राज्यातील एकमेव जिल्हा आहे. परिवहन विभागामार्फत उदगीर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात आले आहे. एम एच पंचावन्न क्रमांक असलेल्या कार्यालयाद्वारे पाच तालुक्यातील नागरिकांना सेवा दिली जाणार आहे. उदगीर येथे विविध समाजासाठी भवन सभागृह उभारण्यात येत आहे. तसेच उदगीर येथे नगरपालिकेने सुमारे बावीस कोटी रुपये निधीतून बुद्धविहार उभारले आहे. या बुद्धविहाराचं लवकरच लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. क्रीडा सुविधांच्या बळकटीकरणासाठी एकशे चौसष्ट कोटी तेरा लाख रुपयाच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यातून यातून लातूर विभागीय क्रीडा संकुल, जिल्हा क्रीडा संकुल आणि सहा क्रीडा संकुलाचा विकास केला जाणार आहे. तसेच मनरेगा अंतर्गत जिल्हा परिषदच्या एकशे एक शाळेमध्ये क्रीडांगण विकास करण्यात येत आहे. यावर्षी एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत महसूल पंधरवडा अभियान राबवण्यात आला. या माध्यमातून राज्य शासन राज्य शासनाच्या योजनेचा प्रसार आणि प्रत्यक्ष लाभ देण्यात आला. या उपक्रमामुळे प्रशासन अधिक लोकाभिमुख बनण्यास मदत झाली आहे. जिल्ह्यात नऊ ऑगस्ट पासून हर घर तिरंगा अर्थात घरोघर तिरंगा अभियान सुरू आहे. या अभियानाला विद्यार्थी, युवक, नागरिक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज या अभियानाची अभियानाची सांगता होत आहे. लातूर जिल्ह्यात वन क्षेत्र कमी असल्याने वृक्ष लागवड करणे गरजेचे आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने माझं लातूर हरित लातूर हे अभियान सुरू केले आहे. जून महिन्यापासून सुरू असलेल्या या अभियानामध्ये आतापर्यंत जवळपास तीस लाख वृक्ष लागवड झाली आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त एक कुटुंब एक झाड उपक्रम राबवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावे, किमान एक तरी झाड लावावे आणि आपला जिल्हा हरित करण्यासाठी खारीचा वाटा उचलावा असं सुद्धा आव्हान या निमित्ताने मी या ठिकाणी मी करतो. उद्या अर्थात सोळा ऑगस्ट हा आपल्या जिल्ह्याचा स्थापना दिवस आहे. आपला जिल्हा सर्व क्षेत्रात अग्रेसर राहावा यासाठी विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांना आपण सर्व जिल्हावासीय लोकप्रतिनिधी एकत्र येऊन साथ देऊया असे आवाहन या निमित्ताने मी करतो. सर्वांना परत एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
अत्यंत संयमी, शांत व्यक्तिमत्व, प्रत्येकाच्या आदेशाला खऱ्या अर्थानं लातूरकरांसाठी रक्षणाची जबाबदारी असणारे आणि सतत नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये सहभागी असतात. यानंतर माननीय श्री गजानन व्यंकटराव तोटेवाड, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन किनगाव. महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेवर असणारं शेवटचं पोलीस मदत केंद्र पाचागुडम या ठिकाणी त्यांनी खडतर कालावधीमध्ये पूर्ण केला आणि त्यांना सेवा पदक म्हणून या ठिकाणी जाहीर उदगीर. हल्ल्याचा एक प्रभावी समर्थपणे मुकाबला करणारा हा एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. यानंतर Datta Havappa Madole, police head constable, police प्रशिक्षण केंद्र यांनी देखील त्यांना विशेष सेवा पदक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येतोय. ज्यांचा सन्मान करतोय त्यावेळेस आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. कनिष्ठ श्रेणी लिपिक, पोलीस मुख्यालय लातूर. ज्यांची नावं घेतोय त्यांनीच कृपया वर जायचंय. प्रत्येकाची नावं येत आहेत, यांचा देखील सन्मान करण्यात येतोय. माधव दत्तात्रय केंद्रे. खरं तर स्वातंत्र्यानंतर दुसऱ्या स्वातंत्र्याचं खरं आपल्या रक्षणाची जबाबदारी यांच्यावर असते. दत्ताराई श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे कॉन्स्टेबल यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. आणि Shivaji Nivrutirao Gurav, police head constable, police station Ausa योगदानाबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. उपविभागीय अधिकारी निलंगा यांचा सन्मान. खरं तर पंचायतच्या माध्यमातून वृक्ष लागवडीची चळवळ गतिमान करणारे हे अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे, मान्यवरांच्या हस्ते करण्यात येतोय. नरसिंग बळवंतराव जाधव, तहसीलदार चाकूर. एन एस गजानन शिंदे, नगर परिषद. यानंतर खरं तर ही लातूरकरांसाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. ग्रामपंचायत कार्यालय गणेशवाडी, तालुका शिरूर अनंतपाळ ठिकाणी माननीय मंत्री महोदय श्री संजयजी बनसोडे साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर उद्याच्या भारताचं भविष्य असणाऱ्या यांना पाचवीमध्ये त्यांनी आठवा क्रमांक मिळवल्याबद्दल उन्नती मारुती जाधव.
सृष्टी मनोज श्रीमंगले, संस्कार रमेश राऊतराव याही विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये आहेत आणि लातूरच्या क्रीडा संस्कृतीला खऱ्या अर्थानं ऊर्जित अवस्था या माणसांनी निर्माण करून दिलेली आहे. महादेव प्रकाश धुंदे पाटील, मलखांब पुरुष खेळाडू, एक सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडावा. लातूरची क्रीडा संस्कृती माही किशोर आरदवाड तलवार महिलांच्या सुप्तगणांना कायमस्वरूपी सातत्यानं पाठपुरावा एक आरोग्यम धनसंपदा लातूरकरांचं आरोग्य सांभाळणारा डिपार्टमेंट आहे. ज्यांची नावं घेतली त्यांनी आपण लवकर यायचं आहे. प्रशांत शिवाजीराव माने, क्रीडा विभागाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सगळ्यांना मंत्री असले तरी प्रत्येकाला आपला वाटणारा हक्काचा माणूस म्हणून माननीय मंत्री महोदयाकडे आपण पाहत असतो आणि आज सार या ठिकाणी करतायत. विभागाच्या वतीनं खरं तर या भारताच्या आधार आहे. बारा महिने तेरा काळ मातीत खपून मोती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात कोटी रुग्णांना सेवा देण्याचा प्रवास या ठिकाणी त्यांचाही सन्मान माननीय मंत्री महोदय. हे राष्ट्र देवतांचे आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, या स्वतंत्र भारताला आपल्या सर्वांना ज्ञात असेल. या स्वातंत्र्य सैनिक पत्रकार बांधवांच्या भेटीनंतर माननीय मंत्री महोदय मिशन सात फॉर डिफेन्स फ्री फ्री लातूर अंतर्गत वाहनाला हिरवा झेंडा दाखवणार आहे. आपल्याला माहिती असेल आपल्या लातूरची ओळख उमंग आर बी एस के जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं झिरो ते सहा वयोगटातल्या बालकांची तपासणी या व्हॅनच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि म्हणून आपल्याला त्या व्हॅनचा उद्घाटन सोहळाही माननीय मंत्री महोदय आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय असं सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी त्या व्हॅनला सृष्टीलाही जाग यावी आणि व्हावा माणूस जागा.